सुपरमॅन भी लौकी खाता है ह्या डायलॉगशी इन्स्पायर्ड होऊन आज आईने बनवले आहेत लौकीचे पराठे. अहो म्हणजेच दुधी भोपळ्याचे dhapate. पाठीवर dhapate बसतात ते वेगळे आणि हे खायचे वेगळे. तुम्ही पण खाल्ले आहेत का? असो, चला आता रेसिपीकडे लक्ष देऊया. अगदी पौष्टिक आणि सोपी रेसिपी आहे. कमीत कमी वेळामध्ये आणि साहित्यामध्ये बनवून तयार होते. त्यासाठी इथे कवळा बघून दुधी भोपळा घेतला आहे. तो असा कट करून घ्यायचा आहे. त्यामध्ये जर का बी जास्त मोठा असेल तर तो भाग काढून घ्यायचा आहे. आपण घेतलेला दुधी भोपळा हा कवळा आहे, तो कापून घेतला आणि आता खिसणीवरती खिसून घ्यायचा आहे. बिया जर का मोठ्या असतील तर पांढरा भाग काढून घ्यायचा. सर्व भोपळा खिसणीवरती खिसून घेतला आहे. आता लगेचच वेळ न घालवता ह्यामध्ये चिरलेला कांदा, खूप सारी कोथिंबीर, सोबतच आलं, लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे. त्यानंतर धना पावडर आणि हळद, जिरं आणि ओवा हातावरती क्रश करून घातला आहे, ज्यामुळे त्याचा फ्लेवर छान उतरतो. एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धा वाटी बेसन हे घालून चवीपुरतं मीठ घातलं. आता दुधी भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे यामध्ये एक्स्ट्रा पाणी ॲड करायची गरज नाही. तुम्हाला हे पीठ कोरडं वाटल्यास यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. आणि सरीसर अशी कणिक भिजून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सईसर अशी कणिक भिजून घेतली आहे. आता यावरती थोडंसं चमचाभर तेल लावून घेणार आहे. आता हे dhapate थापण्यासाठी इथे हळदीचं पान घेतलेलं आहे. याचप्रमाणे तुम्ही इथे सुती कापड किंवा केळीचं पान वापरू शकता. आता यावरती तीळ लावायचे आणि पोळीच्या आकारावरचं कणिक घेऊन यावरती बोटाने असं थापून घ्यायचं. पीठ हाताला चिटकत असेल तर पाण्यामध्ये हात डीप करून घ्यायचा. सर्व सर पातळ असं थापून झालेलं आहे. आता यावरती वरच्या बाजूने पण तीळ लावून घेणार आहोत. खायला आणि दिसायला देखील छान होतं. यामध्ये परंपरेनुसार छोटे छोटे बीळ पाडून घेणार आहोत. इथे बघा, बोटाने असे बीळ पाडले आहेत, ज्यामध्ये आपल्याला तीळ सोडता येतो आणि धपाटं दोन्ही बाजूने खरपूस असं भाजतं. आता पान आपल्याला अलगद काढून घ्यायचं आहे आणि लगेचच यावरती तेल सोडायचं आहे. तेलाचं प्रमाण हे कमी वापरा.
आपण यामध्ये ज्वारी आणि तांदळाचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे dhapate हे खरपूसच होतात. एक्स्ट्रा तेल वापरायची गरज नाही. एका बाजूने छान भाजल्यानंतर धपाट्याची दुसरी बाजू तेल लावून खरपूस अशी भाजून घ्यायची. बघा, तयार झालं आहे आपलं खमंग खरपूस आणि पौष्टिक चविष्ट धपाटं. आता हे सॉस बरोबर खा, नाही तर दह्याबरोबर खा, तुमची इच्छा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीवर. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू.